नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D I T Paranda या youtube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, शासकीय नोकरी संदर्भात अपडेट माहिती देण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करतो. तसेच सामाजिक, सोशल मीडिया, दिव्यांगाच्या माहिती इत्यादी क्षेत्रातील माहिती देखील या पोर्टलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माहिती आवडल्यास आपल्या मित्राला फॉरवर्ड करा. चला तर मग पाहू आपण आजची अशीच एक महत्त्वाची माहिती भरती संदर्भात. सर्वप्रथम D I T N M K dot in he website type करा. ही वेबसाईट टाईप केल्याच्या नंतर आपल्यासमोर डी I T नोकरी मदत केंद्राचं अधिकृत पेज ओपन होईल. मित्रांनो, वेबसाईट बनवण्यासाठी खूप प्रयत्न केला आहे, खूप वर्ष झाला आपण याच्यावर काम करत होतो आणि अद्ययावत वेबसाईट पूर्णपणे डायनामिकली वेबसाईट आपण सध्या आता बनवलेली आहे. आपण वेबसाईटवर नवीन असाल तर वेबसाईटला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला सर्व भरती संदर्भातील अपडेट माहिती ईमेलवर अगदी मोफत मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचं सबस्क्रिप्शन चार्जेस नाही. ज्यांना फॉर्म कसा भरायचा, काय करायचं या संदर्भात डिटेल माहिती अशी हवी असेल तर शंभर रुपये भरून सबस्क्रिप्शन घ्या, जेणेकरून आपला फॉर्म कसा भरायचा याचे व्हिडिओ देखील आपल्याला मिळतील. तर आज आपण एक महत्त्वाची माहिती म्हणजे नागपूर महानगरपालिकेत गट क संवर्गातील एकशे चौऱ्याहत्तर पदाची भरती निघाली. नागपूर महानगरपालिका सविस्तर माहिती या लिंकवर क्लिक करू. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर माहिती ओपन होत आहे. नागपूर महानगरपालिकेत गट क संवर्गातील एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. ही भरती प्रक्रिया सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून म्हणजे आजपासून सुरू झाली आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची अंतिम तारीख आहे. भरती करणारी संस्था कोणती आहे? नागपूर महानगरपालिका. पद किती आहेत? एकशे चौऱ्याहत्तर. भरतीचा प्रकार कुठला आहे? गट क. प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन. निवड प्रक्रिया संगणक आधारित परीक्षा म्हणजे कॉम्प्युटर आधारित परीक्षा असेल. कोणकोणती पदं आहेत? कनिष्ठ लिपिक सात जागा, विधी सहाय्यक सहा जागा, कर संग्राहक चौऱ्याहत्तर जागा, ग्रंथालय सहाय्यक आठ जागा, स्टेनोग्राफर स्टेनोग्राफर दहा जागा, लेखापाल रोखपाल दहा जागा, सिस्टीम अनालिस्ट एक जागा, हार्डवेअर इंजिनियर दोन जागा, डेटा मॅनेजर एक जागा, प्रोग्रामर दोन जागा. असे किती जागा आहे टोटल? एकशे चौऱ्याहत्तर. आता यांची पगार श्रेणी पाहू. एकोणतीस हजार दोनशे ते एक लाख बावीस हजारापर्यंत पगार असू शकते. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी, पदवी किंवा तांत्रिक शिक्षण, डिप्लोमा, डिग्री. काही पदासाठी मराठी, इंग्रजी टायपिंगचे ज्ञान आवश्यक आहे. मित्रांनो, आपण जर संगणक टायपिंग केलं नसेल तर परांडा तालुक्यातील विद्यार्थ्यांना टायपिंग क्षेत्रातील अग्रेसर नाव म्हणजे D I I T educational institute येथे प्रवेश सुरू आहे. प्रवेशासाठी संपर्क करू शकता. संपर्क क्रमांक त्र्याऐंशी झिरो आठ अकरा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. आता अर्ज कसा करायचा? महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्जासोबत कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. अर्ज शुल्क सामान्य प्रवर्ग एक हजार रुपये, मागासवर्गीय प्रवर्ग नऊशे रुपये. जाहिरात, ऑनलाईन अर्जाची लिंक, अधिकृत वेबसाईट दिली आहे. ही भरती जवळपास दोन दशकानंतर होत असल्यामुळे इच्छुक उमेदवारांनी ही संधी नक्की संधी सोडू नये. तुम्हाला कोणत्यापैकी आकर्षक वाटते त्याबद्दल तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण नागपूर महानगरपालिकेतील गट क पदाच्या भरतीची माहिती घेतली आहे. नवनवीन अपडेट माहितीसाठी आमच्या वेबसाईटला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.